नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे 1 ऑगस्टपासून ई पिक पाहणी करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, परंतु ई पिक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचण येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांना अशी समस्या येत आहे, आपले रजिस्ट्रेशन मोबाईल क्रमांकावर ट्रान्सफर करण्यात आले आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला ह्या अडचणीचं कसं निवारण करायचं आहे तेच आज आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. खालती घंटीचं बटन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, ई पिक पाहणी ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या ॲपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला महसूल निवडा ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. महसूल निवडा क्लिक केल्यानंतर हे बाणाचं ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यावरती क्लिक मला काय करायचं आहे, येथे तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व तुमची माहिती येथे भरून घ्यायची आहे. विभाग निवडायचा आहे, नंतर जिल्हा निवडायचा आहे आणि नंतर तुम्ही ज्या तालुक्यातून येतात ते तालुका निवडून घ्यायचा आहे. आणि तालुक्या निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं जे गाव आहे ते गाव निवडून घ्यायचं आहे. ते तुम्ही गाव निवडल्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला बाणाचं ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि नंतर तुमच्याकडे जे गट नंबर असेल किंवा तुम्ही तुमच्या नावानं पण सर्च करू शकता. तर मी इथे गट नंबर टाकत आहे आणि गट नंबर टाकल्यानंतर शोधा बटनवरती क्लिक करायचं आहे आणि शोधा बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खातेदार निवडा ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. खातेदार निवडा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे नाव आहे त्याच्यावरती क्लिक करून ह्या बाणाच्या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता तुमचा खाते नंबर बरोबर आहे का हे तुम्ही व्यवस्थित चेक करा. नंतर चेक केल्यानंतर तुम्ही बाणाचं बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करू शकता. आणि जर तुम्हाला इथे मोबाईल नंबर तुमचा बदलायचा असेल तर तुम्ही इथे मोबाईल नंबर पण बदलू शकता, अन्यथा पुढे जा याच्यावरती क्लिक करू शकता. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का तर हो बटनवरती क्लिक करा आणि हो बटनवरती क्लिक केल्यानंतर नंतर तुम्ही संकेतांक विसरला त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, तुमचं इथं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि नाव सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला संकेतांक विसरला त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला संकेतांक नंबर टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला बाणाचं बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ई पिक पाहणीची नोंद कशी करायची आहे त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पूर्णपणे पाहून तुम्ही तुमची ई पिक पाहणी नोंदणी करू शकता. कारण ती जर माहिती मी या व्हिडिओमध्ये ह्या बी सांगितली असतं खूप मोठा व्हिडिओ झाला असता. तर तुम्हाला सांगतो आता तुम्हाला आता मी ते लाईव्ह करून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आता पूर्ण माहिती माझी भरलेली आहे आणि नंतर छायाचित्र याच्यावरती क्लिक करत आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मी फोटो घेतला आहे आणि फोटो घेतल्यानंतर ओकेवरती क्लिक करून घ्यायचा आहे. आणि ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे आणि दुसरा फोटोवरती क्लिक करून तुम्हाला पुन्हा ओकेवरती बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि ओके बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे राईटचं बटन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. तुम्ही नंतर इथं सर्व प्रकारची तुमची माहिती चेक करू शकता आणि इथं बॉक्सवरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता जे प्रॉब्लेम होता येथे दूर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे आणि ठीकवरती क्लिक करू शकता. आणि ठीकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पिकाची माहिती पहा, ह्याच्यावरती केल्यानंतर तुमची इथं पूर्णपणे तुमची माहिती दिसणार आहे. जर तुम्हाला जर वाटत असेल ही पीक पाहणी करताना काही चुकलं असेल तर तुम्ही दुरुस्त करा की ह्याच्यावरती क्लिक करून तुमची पूर्ण डबल माहिती जे चुकलं आहे ते दुरुस्त करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला जर ई पीक पाहणी करताना अडचण येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे तुमची ई पीक पाहणीचा अडचण दूर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.